उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत आज 10वी 12वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा goregaon च्या Nesco सेंटरमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी रामदास कदमांचा ढाण्या वाघ असा उल्लेख करून कौतुक केलं, तर uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंवर टीकेची झोड उठवली.
निवडणुका येतात जातात, परंतु निवडणुका आल्या की काही लोक एक दुसऱ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. पण खुद के गिरेबान में झांक के देखो, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. तुम्ही रस्ते तर सोडा, तुम्ही STP पण नाही केले. अरे प्रदूषित पाणी, काळं पाणी समुद्रात सोडताय, समुद्र प्रदूषित केला गेले 15-20 वर्ष. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम केलं STPचं. तुम्ही रस्ते तर सोडा, तुम्ही STP पण नाही केले. अरे प्रदूषित पाणी, काळं पाणी समुद्रात सोडताय, समुद्र प्रदूषित केला गेले 15-20 वर्ष. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम केलं STPचं. आम्ही त्या दिवशी समुद्र बीच साफ करायला गेलो, तो म्हणाले काय ते ट्रॅक्टरने साफ होतो का? आपण बीच कॉम्बर वापरला, बीच कॉम्बर आम्ही वापरला. आम्हाला माहित आहे ट्रॉलर लावून साफ होत नाही, बीच कॉम्बर पण माहित नाही ज्यांना, ते टीका करतायत. आणि म्हणून मला या कार्यक्रमामध्ये टीका वगैरे काय करायची नाही, पण मी एकच सांगतो, मराठी माणसासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. कुछ लोग समंदर खंगालने में लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जिनकी लंगोटियां फटी हुई है वो हमारी पगड़ी उछालने में लगी हुई है. आणि म्हणून ज्यांचं आता ठीक आहे, मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, तुम्हाला मी एवढंच सांगतो, शुभेच्छा देतो तुमच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी.